मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारा आज आपण प्रसादाचा शिरा करणार आहोत. सव्वा वाटीमधील 2 मोठे चमचे तूप बाजूला काढून उरलेल्या तुपामध्ये सव्वा वाटी जाड रवा घालून हलकासा रवा भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये ड्रायफ्रूटचे तुकडे आणि एक पिकलेले केळाचे तुकडे टाकून छान बदामी रंग येईपर्यंत रवा भाजून घेतला. ज्या वाटीने रवा घेतला त्या वाटीने 1.5 वाटी दूध, 1.5 वाटी पाणी, काढलेल्या तुपापैकी 1 चमचा तूप घालून छानपैकी उकळी काढून हे दुधाचं मिश्रण रव्यामध्ये ओतून छानपैकी रवा दुधामध्ये शिजवून घेतला. दुधामध्ये रवा छानपैकी शिजल्यानंतर त्यामध्ये सव्वा वाटी साखर घालून व्यवस्थित मिक्स करून आता झाकण ठेवून 5 मिनिटे एक वाफ काढून घेऊयात. साखरेमध्ये पूर्णपणे रवा शिजल्यानंतर आता वेलची पावडर, थोडीशी जायफळ पावडर आणि उरलेले 1 चमचा तूप घालून व्यवस्थित मिक्स करून ह्या ठिकाणी सत्यनारायणाचा प्रसाद तयार झालेला आहे. आता हा प्रसादाचा शिरा तुळशीचं पान घालून आपण देवाला नैवेद्य दाखवूयात. धन्यवाद.